आता सगळे हळद लावणार आहोत. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे हळदीचा दिवस आणि आता आज आपल्याला भावाला लावायची आहे हळद आणि भाऊ गेला आहे वड वड वडे जिथे करतात तिथे तुम्हाला दाखवतो मी आता. चला, वडे सोडते, वडे सोडते काय? चिंबोऱ्याच्या कालवणासाठीच वडे चाललेत. हे बघा, वडे तापतात इथं. माणूस आणलाय गाणी बोलायला. आम्ही कधी बोलणार आहेस गाणी तू? आता बोलशील ना? जा माईक ना. हे बघा तिथं आई, हे बघा बसलेत. इथं काकी आहे, तिथं काकी आमची. हे बघा अश्विनताई, शारदाताई. हे बघा आत्या. हिला आत्याला लय बोलायचं असतो पण बोलत नाही आता ती. आता व्हिडिओ चालू केली का शांत बसते. हे बघा सोना, सोना बादिदी, ती मधुरा ती
आज निकेश दादाची हळद आहे. हे बघा किती गर्दी झाली आहे, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. ही बादीदी खूप गर्दी आहे. थांब दाखवते मी तुम्हाला. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. सगळे ते मेन्स जेवतायत, ते बघा ते जेवतायत.
ते जेवायला करवले कशी मेहनत करते बघा. तर मित्रांनो, आम्ही झालो रेडी. हा बघा दर्शन, सोहम आणि आमचा सुमित आणि तो बघा आमचा डॉन भूषण. आम्हाला नीट दाखवतो, जवळ डॉन येतो, क्लोजअप देतो तुम्हाला. बघा डॉन, खालापूर तालुक्याचा डायरेक्ट. फायनली गायज, आम्ही रेडी झालो हळदी लावायला आमच्या निकेश झाला. तर बाहेर सगळी तयारी झालेली आणि आम्ही पण तयार झालो, मस्त आहे बघा. तर आता आम्ही जाणार आहोत मांडवामध्ये आणि मांडवामध्ये पूर्ण तयारी झालेली. हल अजून हल लावलेली नाही आहे, फोटो बिटो काढतायत. तर आपण पण जाऊया मस्तपैकी आणि दाखवतो तुम्हाला कोण आलंय कोण नाही आलं ते. तर चला जाऊया आपण मांडवामध्ये. चलो जाने का क्या?
हा झाले.
त्यासाठी तयारी करून आल्यात आई, ही शारदाताई मस्त दिसतात. आणि हे बघा आमची काकी मस्त तयारी कर. हे बघा ही मधुरा दिदी काकी. हे बघा तिकडे आहे ना, इकडे इकडे हे बघा वैजू काकी. कोण आहे अजून? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा बा दिदी आणि मधुरा दिदी तयार झालेत मस्त आमचे निकेताच्या हळदीसाठी. रेडी का? बसलाय मांडवामध्ये.
याप्रमाणे हा हा बघा नवरा बसलाय नाही बघा. आज जय बैल मारे वर देव. अरे आमच्या आत्या बा आत्या मेहनत किती करते बघा. थंडा बाबा थंडा बसते पाहुण्यांना. आणि ही बघा ही दुसरी आत्या. ही तू थंडा वाटते का? हे बघा हळदी लावतायत भावाला. बघा इकडे समोर, इकडे बघा, दोघींनी पण बघा. तर आता आम्ही सर्व लावणार आहोत आम्ही आमच्या निखिल दादाला हळद. बघा ताई आली आमची. ताईची पोर कुठे आहे? ताईची पोर नाही, ताईची पोर नाही आणली का? मग आता तुझाच करतोय ना. हा ही ही पण आत्या आले, ही पण आली, आत्या आली, ही पण आई वगैरे ना. हे बघा आम्ही आता सगळे हळद लावणार आहोत. तर निकेश दादाला हा हे ही आमच्या आत्या हिला एवढी हळद लावायची, एवढी हळद लावायची.
Tanmay.
नाही सोड.
हळद लावतायत भावाला. टेबून आली पण परी आले यार, परीला विसरलो आपण. बघा परी आले, बघा परी आले. ताईची पोर बघा. काय ते काहीतरी वेगवेगळे करतात वहिनी, करू दे त्यांना. इंस्टावरती काहीतरी फोटो नाही तर रील बघितली आणि या आमच्या बहिणी करतायत तीच तोच फोटो काढतायत. टेबल तुटा बघू. तर काय करते?
आज मी माझ्या भाच्याच्या हळद लावत आहे.
पुढच्या वर्षी साखरपुड्याला माझ्या
पुढच्या वर्षी त्याचा लग्न करायचं आहे.
पुढच्या वर्षी. काय बघा शारदा ताई, शारदा ताई लाव हळद लाव.
आणि ही माझी भाची, हिच्या सुद्धा मी हळद लावत आहे असा बोलायचा होता. ही माझी मावशी, हिला सुद्धा मी हळद लावते हा अशी.
इथे इथे मला
वरबटते नुसती वरबटते. युट्यूब चालू आहे बावळट. ही माझी हिला पण हळद लावते.
तिकडे वहिनी वहिनी राहिली, वहिनी तरी नाही तरी वडून.
ए, नमिता इकडे नमिता. ही माझी वहिनी हा, मी हिला पण हळद लावते हा.
हे बघा, इथं सगळ्यांच्याच हळद लावते.
अरे मारे लावणारी कोणतरी.
ते झालं कोण झाला आम्हाला काढायला. नवऱ्याची बहीण आता हळद लावते बघा. हे बघा काक्या बघा, नवऱ्याच्या काक्या, नवऱ्याच्या बहिणी. आमची आत्या पण आले टाकायची हळदी लावायला आमच्या निकेश दादाला. तिचा मुलगा भूषण हळद आपल्या हळद, हा आमच्या हळद लागलेली आता. बघा आमचा आलोक शेठ, आमच्या सोनूताईचा मुलगा. काल जरा दुःखी होता तो साखरपुड्याला काहीतरी झाला विषय. आज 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 खुश होऊन आलाय. चालले. ए नवऱ्याला या. ए नवरा कुठं चाललाय? सो काय आता आम्ही गाजवणार आहोत हळदी. आहे बघा ब्लॅक थीम सर्वांनीच केले ब्लॅक थीम. आता सर्व खाली आहेत, खाली भेटते. खाली नाचायला सुरुवात केली तर आपण जाऊयात डायरेक्ट हळदी नाचायला. त्याच्या आधी जेवलो नाही, भूक लागली खूप, त्याच्या आधी जेवू आपण. तुझ्यासाठी आलो आम्ही सावरलीला, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
त्याच्या नावाचा आहे बोलबाला, तीन तीन बैल सोन्या नावाचा, त्याच्या नावाचा आहे बोलबाला.
शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये, बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
ये आला रे आला.
मामाच्या पोरीला पाहिजे.
ओ भाऊजी नाचा.
चला आता आमची मंडळी खूप नाचली, दमलीत नाचून नाचून. आणि माझा घसा बसलाय, घसा बसलाय, आवाज नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, नाचून नाच खरी माणसं आहेत, नाचून नाचून दमली ती बघा.
दमलो आता, दमलो भरपूर.
वहिनी शुभ भूषण आवाजच नाही येत कशातून. हा बघा, हा बघा, हा बघा दर्शन, हे बघा नाचून दमलीत आमची माणसं. हे बघा नाचून दमलीत, खूप नाचलीत. थांब घेतो घेतो थांब, नाचून दमलीत. हा बघा मेन माणूस नाचून दमलाय खूप खूप मेहनत घेतली.
हाय.
चार चार माणसांना उचललं पण ते व्हिडिओ घेतले नाही मी. आव आव
फक्त बायकोला नाही उचलू शकले. तू उचलली नसती तिला.
आई तू उचल उचल उचल, ए उचल, ए उचल, एकदा उचल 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 उचल, हे बघ, हे बघ, उचल. खूप नाचलोय आम्ही आज, खूप खूप मजा केली. वहिनींनी पण खूप मजा केली. ते बघ आई पण आई पण आई पण नाचले खूप. बघा आई पण खूप नाचले. आता आता पण थोडी थोडी नाचायला आलती पण दिसली नाही ती. हे बघा आवाज बसलाय नाचून नाचून. हे बघा बादीदी खूप नाचले आज, खूप मजा. घसा माझा घसा बसलाय. सगळ्या सगळ्यांचे कान बहिरे झाले डीजेने. आता उद्या बघू कसं होतंय ते. जी माणसं नाचून नाचून थकलीत. आता अडीच तीन वाजलेत, आता आम्ही भूक लागले आम्हाला. तीन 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 वाजलेत, तर आता आम्ही जेवतोय, जरा भूक लागले आम्हा सर्वांना. हे बघा मटण खातोय आम्ही आमच्या हळदीतला. आम्ही आमच्या निकेदाच्या हळद खूप गाजवले. काय निकेश आता काय बोलतोस?
शंभर टक्के.
शंभर टक्के गाजवले आम्ही. आता उद्या निकेदाच्या लग्न पण गाजवू आम्ही.
उद्या लग्न गाजू.
तर बाबांनो आजसाठी एवढंच आहे. आता निकेश आता चालला झोपायला.
तुम्ही पण जा झोपायला.
तुम्ही पण झो नाही तुम्ही नाही झोपायला जा. आम्ही खूप ना गाजवले, तर आम्ही थकलोत. आता डायरेक्ट उद्या आम्ही डायरेक्ट लग्नाला भेटू तुम्हाला. चला आजसाठी एवढं. चलो tata, Bye bye.
Bye bye.